भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अखंड भारताचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत सत्वसंत भगवान बाबा या सर्वांना या ठिकाणी मी प्रथम स्मरण करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, माझ्या समोर बसलेल्या सर्व भगिनींचे भाऊ आदरणीय शिवसेना पक्षनेते माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेब यांचा एक नम्र शिपाई म्हणून आपल्यासमोर दोन शब्द बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी आपण Bhosari विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री Devendra Fadnavis साहेब यांच्या या जाहीर सभेला व्यासपीठावर उपस्थित असलेले Bhosari विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री महेशदादा लांडगे साहेब व त्यांच्यासमवेत बसलेले सर्व मान्यवर, आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या 10 वर्षामध्ये आपण काय विकास कामं केलेले आहेत या मुद्द्यावर आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. तत्पूर्वी मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तसेच भारताचे लोकप्रिय पंतप्रधान यांनी केलेल्या काही ठराविक कामावर सुद्धा मी या ठिकाणी थोडंसं बोलणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 370 कलम हटवलं. मला या कलमाविषयी या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, जे पाकिस्तानामधील दहशतवादी या 370 कलमाच्या आडून भारतामध्ये प्रवेश करत होते, अशा या कट्टरपंथी दहशतवाद्यांना अडवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते 370 कलम हटवून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपण या ठिकाणी Bhosari विधानसभेमध्ये राहत असताना आपण म्हणतो माझी एवढी प्रॉपर्टी आहे, माझा एवढा 4 मजली माडी आहे, बंगला आहे, माझी 10 एकर जमीन आहे, मी एवढा मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा कंस्ट्रक्शन व्यवसायामध्ये मोठा आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मला एका गंभीर विषयावर सांगायचं आहे, जर आपला देशच सुरक्षित नाही राहिला, जर आपला देश सुरक्षित नाही राहिला तर एक लक्षात ठेवा, आपण सुरक्षित कसे राहणार? ज्यावेळेस ह्याच पाकिस्तानमधून, ह्याच जम्मू काश्मीरमधून कसाब नावाचा अतिरेकी मुंबईसारख्या ठिकाणी येतो आणि ज्या ठिकाणी हाय प्रोफाईल सोसायटी असते अशा ताज हॉटेलमध्ये शिरतो आणि त्या ठिकाणी ते ताज हॉटेलमध्ये येऊन अनेक निरपराधांचा बळी घेतो. तर विचार करा, लक्षात ठेवा की असल्या प्रकारचे जे दहशतवादी आहेत हे pimpri chinchwad असो किंवा pune असो, मुंबईसारख्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीचं घाणेरडं कृत्य करायला घाबरतील का? म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय दादा, जे लोकप्रिय पंतप्रधान त्यांनी 370 कलम हटवलं, तर मी या ठिकाणी जाहीर सांगतो, या दहशतवाद्यांना जे गेट किंवा जे प्रवेशद्वार त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये होतं, हे 370 कलम हटवल्यामुळं या दहशतवाद्यांचं येण्याचं जे द्वार होतं, जो दरवाजा होता, हा कायमस्वरूपी बंद झालेला आहे. मला या ठिकाणी पुन्हा सांगायचंय, जर राष्ट्र सुरक्षित राहिलं, जर देश सुरक्षित राहिला तर तुम्ही आम्ही सगळे सुरक्षित राहणार आहोत. आणि हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या Bhosari विधानसभेचे जे उमेदवार आहेत हे गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी काम करत आहेत. त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये प्रखर हिंदुत्ववादाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या या भूमिकेमुळे या आपल्या परिसरामधील या माय भगिनी माझ्या समोर ज्या बसलेल्या आहेत त्या सुरक्षित आहेत. दादा, मला या ठिकाणी सांगायचंय, काल परवा एका महाविकास आघाडीच्या सभेमध्ये, याच्याच पलीकडे घरकुलच्या सभेमध्ये आमच्या एक शिवसेनेच्या भगिनी ज्या यमुनानगरमध्ये राहतात ते या ठिकाणी बोलल्या. मला या ठिकाणी मुद्दामून बोलायचंय की चेहरा कसा असावा. त्या म्हणल्या आमचा उमेदवाराचा चेहरा अतिशय गुटगुटीत दिसतो, फार असा दिसतो, फार तसा दिसतो, आणि समोरच्या उमेदवाराचा चेहरा बघा. तर मला या ठिकाणी जाहीर सांगायचंय, माझ्या उमेदवाराचा चेहरा असा आहे की तो चेहरा बघितल्याच्या नंतर या तमाम pune जिल्ह्यातील महिला सुरक्षित आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाऊन टीका करता, खालच्या पातळीला जाऊन बोलता, तुमच्या बुद्धीची क्यू येते, लक्षात ठेवा. अरे माझ्या ह्या दादाचा चेहरा असा आहे, लक्षात ठेवा, जेव्हा दादा उभा राहतो तेव्हा सगळी Bhosari उभा राहते, लक्षात ठेवा.
तुम्ही काय बोलताय आवेशामध्ये काय बोलताय, जरा थोडंसं वैचारिकतेचं राजकारण करा. दादाचा चेहरा कसा आहे, या 10 वर्षामध्ये कसं काम केलेलं आहे. आमच्या दादाचा चेहरा हा पैलवानकीचा आहे काय. आणि ज्यावेळेस पैलवान उभा राहतो, तर आमच्या दादाला दोन प्रकारच्या कुस्त्या खेळल्या जातात. एक मैदानावर खेळली जाते आणि एक मनात खेळली जाते. आमचा दादा उभा राहिल्याच्या नंतर दादाला कधी मैदानावरची सुद्धा कुस्ती खेळायची गरज नाही, ती मनात कुस्ती खेळली जाते आणि समोरचा पैलवान चितपाट होतो, लक्षात ठेवा. त्यामुळे या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की विनाकारण विरोधकांनी आणि विशेषतः एकेकाळी आमच्या शिवसेनेमध्ये असलेल्या भगिनींनी विनाकारण, एक जुनी म्हण आहे त्याप्रमाणे उचलली जीभ लावली टाळ्याला, अशा पद्धतीचे प्रकार करू नयेत. अरे अनेक प्रश्न सोडवले. शास्तीकराचा प्रश्न होता. आपण ज्या प्रभागामध्ये ज्या ठिकाणी आपण सभा घेतोय या सगळ्या आपण सगळ्यांनी या ठिकाणी आत्मचिंतन करायला पाहिजे. हा काय प्रश्न फक्त भोसरीपुरता मर्यादित नव्हता, तर हा प्रश्न संपूर्ण pune जिल्ह्यामध्ये, pune शहरामध्ये लागू होता. जेवढे काही अनधिकृत बांधकामं झाले, जेवढे काही रेड झोनमध्ये काही बांधकामं झाले, या बांधकामाचे कर, हा जो कर होता, हा जो शास्ती कर होता, हा जो त्या महाविकास आघाडीने लावला होता, त्या शास्तीकराचे जे कर होते हे इतके वाढले होते की प्रॉपर्टीची किंमत आणि ते कर जवळपास सारखे झाले होते. प्रत्येक कुटुंबामध्ये जर गेल्याच्या नंतर मी दादा रुपीनगरमध्ये, मोरे वस्तीमध्ये, तामाने वस्तीमध्ये मी प्रत्येकाला विचारतो, बाबांनो तुझा शास्तीकर किती होता? कोण म्हणतं 50,000 होता, कोण म्हणतं 1 लाख होता, कोण म्हणतं 12 लाख होता, कोण म्हणतं 15 लाख होता. अरे मग हा शास्तीकर मला या ठिकाणी सांगा, हा शास्तीकर कायमस्वरूपी रद्द करायचं काम हे आपल्या दादाने केलेलं आहे. किती कोटीमध्ये हा शास्तीकर या ठिकाणी माफ झालेला आहे. एवढ्या जरी माझ्या मायबापांनो, माझ्या बसलेल्या सर्व कुटुंबांनी, या तमाम भोसरीकरांनी एवढं जरी लक्षात घेतलं तर हे सुद्धा काम विरोधकाच्या तोंडावर चपराक मारण्यासारखं आहे. अरे कधीही न सुटणारा प्रश्न हा शास्तीकर हा सुटणारा प्रश्न नव्हता, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये दादांनी इतका संघर्ष केला की या रजिया करापासून, या शास्तीकरापासून आपली कायमस्वरूपी सुटका केली. अरे किती कोटीचे, काही काहींचे तर कर 1-1 कोटीचे कर होते. म्हणजे अशा अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी दादांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपल्यासमोर जर कामं सांगायची म्हटली तर या ठिकाणी लिस्ट पुरणार नाही. माझ्या माय भगिनी माझ्या समोर बसलेल्या आहेत. आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्या या माय भगिनीसाठी, या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून ज्या महिला आर्थिक सक्षम नाहीत, ज्यांची परिस्थिती बेताची आहे, अशा महिलांना सक्षम करण्यासाठी प्रत्येकाच्या खात्यामध्ये 1500 रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी खात्यामध्ये 7,500 रुपये टाकण्याचं काम केलेलं आहे. हे सरकार हे आमच्या माय भगिनीच्या पाठीशी आहे, लक्षात ठेवा. आणि कोल्हापूरच्या प्रथम जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की हे 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो सरकार आल्या आल्या या माय भगिनीसाठी प्रतिमाह 2100 रुपये त्या ठिकाणी या माय भगिनीसाठी पगार किंवा त्या ठिकाणी अर्थसहाय्य केलं जाणार आहे. मला इतकं सांगायचं आहे की ही जी योजना आहे, ही योजना जर आपलं सरकार आलं तर ही योजना सुरू तर राहणारच आहे, परंतु 1500 रुपयापासून तर 2100 रुपये त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्या मानधनामध्ये वाढ करून त्या ठिकाणी अर्थसहाय्य दिले जाणार आहे. जर आपल्या विचाराचं सरकार नाही आलं, जर आपल्या विचारासारखं सरकार नाही आलं आणि जर समजा हे विघातकी सरकार जर त्या ठिकाणी आलं तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला जी सुरू केलेली ही योजना आहे, मी या ठिकाणी जाहीर सांगतो, हे सरकार बंद केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी बंद करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ऑलरेडी पहिल्यांदाच प्रयत्न केलेला आहे. असे अनेक विषय आहेत. अन्नपूर्णा योजनेच्या मार्फत वर्षभरातून या माय भगिनीसाठी 3 सिलेंडर त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा अनेक योजना या महायुतीच्या लोकप्रिय सरकार जे आपलं आहे, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, Devendra Fadnavis साहेब व अजितदादा यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. युवकांना सुद्धा प्रशिक्षण भत्ता सुरू केलेला आहे. अशा अनेक योजना आहेत की वेळेअभावी मला या ठिकाणी चिठ्ठी आलेली आहे की मला वेळेअभावी या ठिकाणी सांगता येणार नाही, परंतु मी या ठिकाणी दादासाठी या ठिकाणी दोनच शब्द बोलणार आहे. दादा, तू दिलेर भी है और दरियादिल भी है, तेरा नाम सबसे ऊपर होगा. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.